नमस्कार, आज तारीख आहे 28 ऑक्टोबर 2025. मी आलेलो आहे नाशिक फुलबाजार येथे आणि आपण आज कव्हर करणार आहोत काय फुलबाजाराचे काय बाजारभाव आहे आफ्टर दिवाळी, कारण की सीझन संपलेला आहे आता. दसरा गेला, दिवाळी गेला, सो काय मार्केट असतं सीझन नंतर पण ऑफ सीझनमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. आणि आज छटपूजा आहे. गंगेवर छटपूजेसाठी जे आपले बांधव आहेत UP बिहारचे, प्रचंड अशी गर्दी आहे छटपूजेच्या, त्यांना देखील शुभेच्छा. काय भाऊ आता झेंडू? फक्त? बाप रे. सो दिवाळी संपली, भाव गेला. हां, 60 रुपयात किती किलो देत आहे?
ठीक आहे, 4 5.
5 किलो. बापरे, 5 किलो 10 आणि 12 रुपये किलो विकताय. हा, अवघड परिस्थिती आहे. फक्त 60 रुपये 50 रुपये किलो, म्हणजे not kilo, 5 kilo पूर्ण कॅरेट विकलं जातं आहे. एक 10 एक रुपये किलो झेंडू, बरोबर ना? 10 ते 12 रुपये किलो झेंडू चालू आहे. अवघड परिस्थिती होऊन गेली. हा, लगेच जसं मार्केट संपलं. काय भाव दिला आता?
50 रुपये.
50 रुपये, 10 रुपये किलो. हां, 10 रुपये किलो. भाडं तरी सुटतंय का?
नाही हो.
पण आहे तर आता यावं लागेल.
तर काय काढावाच लागतं ना आता, काही ठेवून तर चालत नाही.
हा. खरं खरं.
मार्केटच नाही.
काय तुम्हाला सीझन नाही सापडला का?
नाही, आता दसऱ्याला म्हणजे कमी प्रमाणात निघाला आणि दिवाळीला तर भरपूर निघाला.
हां हां
पण दिवाळीच्या आदल्या दिवशी थोडी मार्केट 100 110 रुपये होती.
हां.
आणि दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजेच्या दिवशी 50 रुपयाने आम्ही बळच देतो तरी कुणी नाही.
बापरे बापरे बाप.
50 रुपये.
50 लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण.
हो, लक्ष्मीपूजेच्या दिवशी.
आणि किती रुपये किलो मागे खर्च आहे साधारण किलो मागे?
किलो म्हणजे जागेवर चांगला माल 15 रुपये किलो, 10 रुपये, 10-12 रुपये, 15 रुपये किलो घ्यायचे.
मग नाही नाही, मग त्याच्यात तुम्हाला किती रुपये दिल्याने परवडतो असं म्हणतोय मी, किलोच्या मागे.
परवडतं असं कमीत कमी 40 रुपयाच्या पुढे गेलं तर मग किलो.
किलो? अरे बापरे. आणि तुम्ही आता 40 रुपयाला तर 5 किलो विकताय.
हा, मग काय
<laughs> अवघड आहे. सो खर्च पण नाही निघत आहे.
नाही खर्च काय विकावाच लागेल.
हां, पण आहे तर माल विकावा लागेल. हा, अवघड परिस्थिती. सो ॲक्च्युली कव्हर करण्याचा हेच उद्देश होता की आफ्टर दिवाळी आणि दसरा काय बाजारभाव असतो.
हे नवीन माल, नवीन माल आहे, एकदम नवा माल आहे.
काय तुम्ही काय विकताय?
हे 100 200, काल 100 150 ने गेला, आज 60 रुपये मागू राहिले.
60 रुपये मागताय.
आता हा बाबा, हा काल 150, आता 50 रुपये मागू राहिले.
अवघड आहे, अवघड आहे,
हा ना, काय करणार यार, शेतकऱ्याची हालतच बेकार आहे.
अवघड आहे एकदम.
खर्च निघती नाही देणं.
खर्च नाही निघत आहे. सो व्हिडिओ करण्याचा हाच उद्देश होता. सीझन नंतर पण काय असते मार्केटची परिस्थिती ती पण आपण जाणून घेतली पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं, छटपूजा एकदम गर्दी बघा किती गंगेवर झालेली आहे.
खूप सर्व बांधव आलेले इथे पूजेसाठी. इतर भाजीपाला चा तर आपण कव्हर करतोच भाव रोज, पण फुलांचा देखील आपण वन्स इन वीक करायला पाहिजे. शेवंती बघूया काय भाव आहे हो?
चांगला चांगला दर मारतो.
फक्त
चांगला चांगला दर मारतो.
परत तुमचा पण मार्केट डाऊनच झालं शेवंतीचं पण, है ना?
वाईट आले, वाईट एक.
हा ना, दिवाळी गेली, दसरा गेला, डाऊन मार्केट.
दिवाळी दसरा काय जापच झाले.
जामच झाला होता.
मार्केट जापच होत.
वादळाच्या शेतात बसायचं ते.
<laughs> बघा किती छान फुलं आहे आणि एकदा अतिशय कवडी मोलाने विकताय. वाईट वाटतं बघून.
2 वर्ष झाले पिंटू भाऊची.
एक मिनिट. असं आहे.
30 रुपये किलो देऊ, 100ला 5 किलो.
सो गुलाबाचं पण बघूया काय मार्केट आहे. आपण शेवंती केलं, गुलाब आता कव्हर करूया. काय भाव लावला हो आज? किती?
10 रुपये.
अरे बापरे, पूर्ण म्हणजे गुलाब पण कमीच झाला भाव. गुलाब पण डाऊनच आहे. खूपच मार्केट डाऊन आहे. सर्व शांतता आहे. पाहू शकतो मार्केटमध्ये पूर्णपणे पूर्णपणे शांतता आहे. थोडे छान गुलाब आहे बघा रचून ठेवलेले. सर्विसकडे एकदम खूप कमी भाव येतोय. काय भाव लावला आज? कमी झालं पण. सो गुलाब पण कमीच आहे. ओव्हरऑल जे मार्केट आहे, अंदाज आला असेल तुम्हाला सीझन नंतर काय परिस्थिती असते फुल बाजारात, तेच आपण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ केला होता. सो आपण जाणून घेतलेले फुल बाजारात बाजारभाव. अतिशय वाईट परिस्थिती आहे. 10 रुपये गुलाब आहे बरं, 10 रुपये गुलाब, पण शेवंती 50 रुपये, 40 रुपये, 30 रुपये आणि झेंडू 50 रुपयाला 5 किलो, म्हणजे 10 रुपये किलो. भयानक परिस्थिती आहे. सो अशी परिस्थिती आहे. व्हिडिओ करण्याचं कारण एक होतं की आफ्टर दिवाळी आणि सीझन नंतर काय हाल असतात फुल बाजाराचे, ते पण दाखवले गेले पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.